विधान परिषदेमधील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी औचित्याचा मुद्दा पुढे करून Mahur येथील तहसीलदार किशोर यादव यांनी भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनी बेकायदेशीररित्या नियमाच्या अनुकूल करून व्यापाऱ्याच्या घशात घातल्याचा प्रश्न उपस्थित करून सरकारला चांगलेच घेरले आहे. त्यामुळे तहसीलदार यादव यांच्यावर निलंबनाची कार्यवाही होणार अशा चर्चेला उधाण आले आहे. लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते यांना अपमानास्पद वागणूक देणे, सर्वसामान्यांच्या कामाप्रती उदासीन धोरण बाळगणे, त्यांना वेठीस धरणे, महसूल विभागाशी संबंधित असलेले कार्य करण्यास टाळाटाळ करणे, भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनी बेकायदेशीररित्या नियमाच्या अनुकूल करून व्यापाऱ्यांच्या घशात घालणे, त्यातून कोट्यावधी रुपयांची बेहिशोबी मालमत्ता गोळा करणे, गौण खनिजाच्या माध्यमातून वरकमाई करण्याला झुकते माप देणे आदी बाबतीत Mahur येथील तहसीलदार किशोर यादव यांच्याविषयी तक्रारींचा पाऊस पडला आहे. याशिवाय आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांना धीर देण्याऐवजी आपल्याच तोऱ्यात वावरल्याने नुकतीच खासदार हेमंत पाटील यांनी सर्वांसमक्ष तहसीलदारांची चांगलीच खरडपट्टी काढली होती. या प्रसंगाला समाज माध्यमातून गल्ली ते दिल्लीपर्यंत प्रचंड प्रसिद्धी मिळाल्याने महसूल विभागाची चांगलीच नाचक्की झाली. शासनाने घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी नोकरशाहीची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यासाठी प्रत्येकाला कार्याचं स्वरूप व न्यायिक चौकट देखील आखून देण्यात आली आहे. परंतु सर्व बाबींचा विचार केल्यास या उर्मट अधिकाऱ्याला आपल्या कर्तव्याची किती जाणीव आहे त्यावर मात्र प्रश्नचिन्ह उभे आहे.
मी साजिद खान. Mahur तालुक्यात हैदराबाद कुळ कायद्यान्वये प्राप्त भोगवटादार दोन सदरखालील जमिनी व्यापाऱ्यांना विक्री करण्यासाठी तहसीलदार Mahur यांनी मोठ्या आर्थिक तडजोडीतून भोगवटा सदर एकमध्ये रूपांतरित करून विक्रीसाठी वाव दिली आहेत. यामध्ये प्रामुख्याने Mahur तालुक्यातील केरोडी येथील राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या वीस एकर व तसेच वाई बाजार येथील अतिशय मोक्याच्या ठिकाणावर असलेली अठरा एकर जमिनीचा समावेश होतो. या संदर्भात अधिक पुरावे हाती लागल्यानंतर वरिष्ठ कार्यालयाकडे तक्रार करण्यात आली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने अपर जिल्हाधिकारी नांदेड यांनी सहाय्यक जिल्हाधिकारी किनवट यांना चौकशी करून स्पष्ट अभिप्राय देण्याकरिता पत्र पाठवले होते. परंतु तीन महिन्याचा कालावधी लोटला असताना सुद्धा सहाय्यक जिल्हाधिकारी किनवट यांनी कुठलीही सकारात्मक चौकशी केली नाही. त्यामुळे व्यथित होऊन ह्या संदर्भात मी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादासजी दानवेसाहेब यांची भेट घेऊन त्यांना मा Mahur तालुक्यात घडत असलेल्या प्रकारासंदर्भात सविस्तर माहिती देऊन अवगत केले असता त्यांनी हा मुद्दा दिनांक तीन ऑगस्ट रोजी राज्याच्या विधान परिषदेमध्ये पावसाळी अधिवेशनादरम्यान उपस्थित करून पटलावर ठेवलेला आहे. शासन निर्णयानुसार भोगवटादार वर्ग दोनचे भोगवटादार वर्ग एकमध्ये रूपांतरित करण्यासाठीचे सर्व अधिकार हे माननीय जिल्हाधिकाऱ्याचे असताना तहसीलदार माहूर यांनी एका प्रकरणात भोग महसूल जमीन अधिनियमाच्या कलम एकशे पंचावन्न अंतर्गत भोगवटा बदलला, तर वाई बाजार येथील प्रकरणात भोगवटा सदर कायम ठेवून खरेदी करण्यासाठी कुठल्याही परवानगीची आवश्यकता नसल्याचे आदेश पारित केल्याने या प्रकरणात मोठी आर्थिक उलाढाल झालेली आहे, असा माझा स्पष्ट आरोप पहिल्यापासूनच होता. या प्रकर या गंभीर प्रकरणाच्या अनुषंगाने मी तहसीलदार माहूर यांना प्रथम निलंबित करून या प्रकर या दोन्ही प्रकरणामध्ये झालेले खरेदी विक्री व्यवहार रद्द करण्याची मागणी केलेली आहे. मी ह्या तक्रारीदरम्यान सुरुवातीपासून सांगत आलो आहे की भोगवटादार सदर बदलण्यासाठी तहसील माहूरचे तहसीलदार किशोर यादव यांनी मोठ्या आर्थिक तडजोडीतून हे प्रकार प्रकरण केले असून यासाठी शासनाला कोट्यावधी रुपयाचा जो नजराणा रक्कम प्राप्त झाली असती त्याचं नुकसान झालेलं आहे. शिवाय एका चुकीचा पायंडा रूढ होत असल्याकारणाने सध्या हे प्रकरण राज्याच्या विधिमंडळाच्या पटलावर अस असल्यामुळे त्यावर अधिक काही मला भाष्य करता येणार नाही, परंतु निश्चितच तहसीलदार माहूर विरोधात प्रभावी कारवाई होईल अशी शक्यता सध्या तरी दिसून येत आहे.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.